नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या आणि लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे जिनियस कॉमर्स क्लासेस लोहा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून ह्याच्या पुढच्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळतील, है का नाही? मग आता सगळ्यात महत्वाचं आपला अर्थशास्त्र विषयाचं का नाही पहिलं प्रकरण चालू आहे. किती प्रकरण चालू आहे? पहिलं प्रकरण चालू आहे. आणि या पहिल्या प्रकरणामध्ये आपण भरपूर भाग अभ्यासलाय. त्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही ते पाहिलेच, आहे का नाही? मग आता ह्या व्हिडिओमध्ये की नाही आपल्याला जे स्थूल अर्थशास्त्र आहे, म्हणजे पहिले प्रकरण आहे का नाही बघा, सूक्ष्म अर्थशास्त्र आणि स्थूल अर्थशास्त्राचा परिचय. तर ह्याच्यामधलं स्थूल अर्थशास्त्र म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्र भाग आपण बघितलाय, अभ्यासलाय. तर स्थूल अर्थशास्त्र हा भाग आपल्याला अभ्यासायचा आहे. आणि स्थूल अर्थशास्त्र कशाला म्हणायचं, त्याची ऐतिहासिक वाटचाल असेल, स्थूल अर्थशास्त्राची व्याप्ती असेल, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण काय केले ते चांगल्या प्रकारे अभ्यासले. आता ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला काय करायचंय, स्थूल अर्थशास्त्राचे जे आहे ते का नाही स्थूल अर्थशास्त्राचे आपल्याला वैशिष्ट्ये अभ्यासायचे. काय अभ्यासायचे? वैशिष्ट्ये. मग आता वैशिष्ट्ये अभ्यासत असताना सगळ्यात महत्वाची गोष्ट बघा, स्थूल अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये अभ्यासायची. काय अभ्यासायचे? स्थूल अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये. मग स्थूल अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये अभ्यासण्यापूर्वी, अभ्यासण्याच्या अगोदर आपल्याला का नाही स्थूल अर्थशास्त्र कशाला म्हणतात हे माहित करून घ्यावं लागेल. मग स्थूल अर्थशास्त्राची व्याख्या काय सांगितली बघा, की संपूर्ण अर्थव्यवस्थेचा, कशाचा, संपूर्ण संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास करणारे शास्त्र. बघा, संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे कोणता अर्थशास्त्र होय? स्थूल अर्थशास्त्र होय. कोणता अर्थशास्त्र होय? स्थूल अर्थशास्त्र होय. म्हणजे जी काही अर्थव्यवस्था असेल त्या संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास करायचं काम कोणाचं आहे? या स्थूल अर्थशास्त्राचं आहे. उगव आहे का? नव. मग सगळ्यात महत्वाचं बघा, संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास करणारे शास्त्र असे स्थूल अर्थशास्त्राला म्हणतात. मग या स्थूल अर्थशास्त्राचे नेमकं वैशिष्ट्य काय आहे? या स्थूल अर्थशास्त्राचे नेमकं वैशिष्ट्य काय आहे याचा आपल्याला सविस्तररित्या काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. मग या स्थूल अर्थशास्त्राचं पहिलं वैशिष्ट्य आहे बघा, समग्र घटकांचा अभ्यास.
बघा, स्थूल अर्थशास्त्राचं पहिलं वैशिष्ट्य काय आहे? समग्र घटकांचा अभ्यास. आता आपल्याला तर माहित आहे, त्याच्या व्याख्येमध्येच बघितले आपण की संपूर्ण अर्थव्यवस्थेचा, अर्थव्यवस्थेमधल्या फक्त एका एका घटकाचा अभ्यास करते का? करणार. चला, ते एक एका घटकाचा अभ्यासच करणं होईना. सनी देओल म्हणते बघा, सातों को साथ मारूंगा, एक साथ मारूंगा, असा डायलॉग कोणाचा आहे? सनी देओलचा आहे. तसं अर्थशास्त्रामधला सनी देओल म्हणजे कोण होय माहिती आहे का? समग्र लक्ष अर्थशास्त्र म्हणजे कोणतं अर्थशास्त्र होय? स्थूल अर्थशास्त्र. अर्थव्यवस्थेमधला सनी देओल कोण होय? स्थूल अर्थशास्त्र होय. मग या स्थूल अर्थशास्त्राचं पहिलं वैशिष्ट्य होय की समग्र घटकांचा अभ्यास. म्हणजे अर्थव्यवस्थेमध्ये जेवढे घटक आहेत का नाही त्या सगळ्याच घटकाचा अभ्यास करायचं काम, एकाही घटकाला सोडून नाही, सगळ्याच घटकाचा काय करते? अभ्यास करते. आता घटक कोणते कोणते? जसे की बघा, एकूण रोजगार असेल, म्हणजे अर्थव्यवस्थेमध्ये जेवढा काही रोजगार आहे ह्या सगळ्या रोजगाराचा आणि बिनरोजगाराचा बी अभ्यास करायचं काम कोणाचा होय? स्थूल अर्थशास्त्राचं होय. त्याचबरोबर राष्ट्रीय उत्पन्न, राष्ट्राचं उत्पन्न, देशाचं उत्पन्न, या देशाच्या उत्पन्नाचा बी की नाही अभ्यास करायचं काम कोणाचं होय माहिती आहे का? स्थूल अर्थशास्त्राचं होय. तसंच व्यापारी चक्र, आता चक्र तुम्हाला माहिती आहे बेकार असतं, तेजी असेल की मंदी असेल, ह्या दोन सख्या बहिणी आहेत, पण अर्थव्यवस्थेमध्ये एकदाच कधी येत नाही, एका एकाने येतात. मग तेजी असेल मंदी असेल ह्यासारख्या समस्या ज्या आहेत का नाही, ह्यासारख्या समस्यावर विश्लेषण करण्याचं काम, अभ्यास करण्याचं काम कुणाचं होय? स्थूल अर्थशास्त्राचं होय. त्याचबरोबर सर्वसाधारण किमतीची पातळी, म्हणजे अर्थव्यवस्थेमध्ये का नाही ज्या वस्तू आहेत त्या सगळ्याच वस्तूच्या सर्वसाधारण किमती म्हणजे कशा ठरतात, म्हणजे सगळ्या वस्तूच्या किमतीची सरासरी, त्याला सर्वसाधारण किंमत पातळी म्हणतात. म्हणजे तुम्हाला काय सांगायचंय की बाबा अर्थव्यवस्थेचं स्थूल अर्थ समजा आता हे स्थूल अर्थशास्त्र होय, मग या स्थूल अर्थशास्त्राला काय करावं लागले? सगळ्याच घटकाचा अभ्यास करावा लागलाय, व्यवसायाचा अभ्यास करावा लागलाय, सरकारच्या धोरणाचा बी अभ्यास करावा लागलाय, राष्ट्रीय उत्पन्नाचा बी अभ्यास करावा लागलाय, आर्थिक वृद्धीचा बी करावा लागलाय, बरोबर, अं बेरोजगारीचा बी अभ्यास करावा लागलाय, बरोबर, व्याजाचा रेट, इंटरेस्ट रेट, ठीक आहे. नेमकं ह्या वेगवेगळ्या घटकाचा अभ्यास करण्याचं काम कुणाचं आहे? स्थूल अर्थशास्त्राचं आहे. म्हणून स्थूल अर्थशास्त्राचं का नाही पहिलं वैशिष्ट्य सांगितलंय. पहिलं वैशिष्ट्य काय सांगितलंय? समग्र घटकांचा अभ्यास. म्हणजे अर्थव्यवस्थेमधल्या सगळ्याच घटकांचा अभ्यास करण्याची जबाबदारी, अभ्यास करण्याचा ठेका जर कुणी घेतला असेल तर ते कुणी घेतलाय बापू? स्थूल अर्थशास्त्रानं घेतलाय. त्याच्यानंतर दुसरं वैशिष्ट्य आहे बघा, उत्पन्न सिद्धांत. कोणता सिद्धांत? उत्पन्न सिद्धांत. आपल्याला माहिती आहे पहिल्याच पॉइंट मध्ये आपण बघितले की राष्ट्राच्या उत्पन्नाचा अभ्यास करायचं काम कोणाचं आहे? स्थूल अर्थशास्त्राचं. मग स्थूल अर्थशास्त्राचं का नाही, दुसरं वैशिष्ट्य आहे उत्पन्नाचा सिद्धांत. म्हणजे जे राष्ट्रीय उत्पन्न आहे का नाही, मग हे राष्ट्रीय उत्पन्नामध्ये नेमकं कोणत्या कोणत्या घटकाचा समावेश होते? आता राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे आपण म्हणतो बघा जीडीपी, ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट ज्याला म्हणतात. काय म्हणतात? ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट म्हणजे स्थूल देशांतर्गत उत्पादन. मग आता सगळ्यात महत्वाचं हे जे राष्ट्रीय उत्पन्न आहे, हे राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यासाठी नेमकं कोणत्या कोणत्या घटकाचा या ठिकाणी विचार केला जातो? राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यासाठी नेमकं कोणती पद्धत वापरतात? राष्ट्रीय उत्पन्न मोजत असताना मापनाच्या पद्धती काय आहेत? राष्ट्रीय उत्पन्नामध्ये कोणत्या कोणत्या घटकाचा समावेश केला जातो? राष्ट्रीय उत्पन्नामध्ये जे वेगवेगळ्या प्रकारचं सामाजिक लेखांकन असेल, या सामाजिक लेखांकनाच्या वर्तनाचा पण काय केला जातो? समावेश केला जातो. म्हणजे समाजाचा पूर्ण लेखाजोखा त्या राष्ट्रीय उत्पन्नामध्ये समाविष्ट असते. म्हणजे स्थूल अर्थशास्त्र जे आहे का नाही, मग या स्थूल अर्थशास्त्राचं कामच असं आहे की उत्पन्न सिद्धांत म्हणजे अर्थव्यवस्थेचं जे काही राष्ट्रीय उत्पन्न आहे देशाचं, तर ते राष्ट्रीय उत्पन्न वाढतंय कोणत्या कारणामुळे, राष्ट्रीय उत्पन्न कमी कोणत्या कारणामुळे होते, राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या वेगवेगळ्या पद्धती कोणत्या आहेत, म्हणजे मोजण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचा वापर केला जातो, मग त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या घटकाचा समावेश केला जातो, ह्या सगळ्या बाबी समजून घेण्यासाठी महत्वाची जबाबदारी जर कोण पार पाडत असेल तर ती कोण होय माहिती आहे का? स्थूल अर्थशास्त्र. कोणतं अर्थशास्त्र होय? स्थूल अर्थशास्त्र. म्हणजे स्थूल अर्थशास्त्राचं जे आपण दुसरं वैशिष्ट्य बघितलंय, दुसरं वैशिष्ट्य कोणतं बघितलंय? उत्पन्न सिद्धांत. तुम्हाला जर व्हिडिओ थोडासा फास्ट वाटत असला तर व्हिडिओ तुम्ही बॅक घेऊ घेऊ पुन्हा पुन्हा बघू शकता बरं का, असं काही बी नाही, सगळे बॅक घेण्याची सुविधा देखील उपलब्ध आहे. हम्म अजिबात काळजी करायची नाही. त्याच्यानंतर तीन नंबरचं वैशिष्ट्य आहे बघा, सर्वसाधारण समतोलाचं विश्लेषण. आता काय करायचंय, अर्थव्यवस्थेमध्ये वेगवेगळे घटक आहेत, मग या सगळ्या घटकांमध्ये समतोल साधणं गरजेचं आहे. प्रत्येक घटकाचं वर्तन कसं आहे, प्रत्येक घटकाची कार्यपद्धती काय आहे, हे काय करावं लागते, समजून घ्यावं लागते ना, की अर्थव्यवस्थेमधले बाबा कोणते घटक कशा प्रकारे कार्य कराले. मग प्रत्येक घटकाशी समतोल साधणं गरजेचं आहे, प्रत्येक घटकामध्ये ताळमेळ असणं काय आहे, गरजेचं आहे. आपल्याला माहिती आहे अर्थव्यवस्थेचे वेगवेगळे घटक जे आहेत किंवा अर्थव्यवस्थेचा जो समतोल आहे का नाही, सॉरी एकच मिनिट, मक्खी, अर्थव्यवस्थेचा जो समतोल आहे. तर अर्थव्यवस्थेचा समतोल साधण्याचं काम जर कोणाचं असेल तर समतोल साधण्यासाठी बघा मागणी, पुरवठा आणि किंमत या घटकांमध्ये जर ताळमेळ असेल तर साहजिकच आहे अर्थव्यवस्थेमध्ये काय साधला जाऊ शकतो? समतोल साधला जाऊ शकतो. मग अर्थव्यवस्थेमधली मागणी कशी आहे त्या मागणीचं मोजमाप करणे, अर्थव्यवस्थेमधला पुरवठा कसा आहे त्याचं मोजमाप करणे आणि अर्थव्यवस्थेमध्ये सर्वसाधारण किमतीची पातळी काय आहे त्याचा देखील अभ्यास करणं आणि सगळ्या घटकांचा अभ्यास करून नेमका अर्थव्यवस्थेमधला समतोल साधणं, प्रत्येक घटकाचा ताळमेळ बसवणं हे जर काम कोणाचं असेल तर ते काम कोणाचं होय? स्थूल अर्थशास्त्राचं होय. कोणाचं होय? स्थूल अर्थशास्त्र. जसं की बघा तुम्ही आता वेगवेगळे ग्राहक आहेत, वेगवेगळ्या ग्राहक वेगवेगळ्या वस्तूची काय करतात? मागणी करतात. कभी कभी क्या होता है, कभी कभी क्या होता है, मागणी जास्त होती है, डिमांड जास्त होता है, लेकिन सप्लाई नहीं होता. देखो डिमांड बहुत होती है लेकिन क्या नहीं होता, सप्लाई नहीं होता. इसलिए कोण्या भी वस्तू की नाही, कोण्या भी वस्तूची की नाही, म्हणजे सॉरी वस्तूची की नाही, वस्तूची किंमत म्हणजे प्राइस काय होते माहितीये का? वाढते. मागणी जास्त असेल, पुरवठा कमी असेल तर किंमत वाढणारच भाऊ. आणि कधी कधी काय होते माहितीये का, पुरवठा पकड केला जाते, मागणीच नसते, ही किंमत काय होते? कमी होते. म्हणजे सगळ्यात महत्वाचं अर्थव्यवस्थेमधला सर्वसाधारण समतोल साधण्यासाठी जर महत्वाची भूमिका कोणाची असेल तर ते कोणाची आहे? स्थूल अर्थशास्त्राची आहे. अशा प्रकारे आपण स्थूल अर्थशास्त्राची किती वैशिष्ट्ये अभ्यासले? तीन वैशिष्ट्ये या ठिकाणी आपण अभ्यासलेले आहेत. त्यानंतर चौथं वैशिष्ट्य आहे बघा, चौथं वैशिष्ट्य आहे परस्पर अवलंबन. चौथं वैशिष्ट्य कोणतं आहे? परस्पर अवलंबन. आता परस्पर अवलंबन म्हणजे काय, तर अर्थव्यवस्थेमध्ये जेवढे घटक आहेत का नाही ते सगळे घटक एकूण एकावर अवलंबून आहेत. बघा अर्थव्यवस्थेमध्ये जेवढे घटक आहेत ते सगळेच घटक एकूण एकावर अवलंबून आहेत. आता एकूण एकावर कसे अवलंबून आहेत माहितीये का, की अर्थव्यवस्थेमध्ये बघा उत्पन्न असेल, रोजगार असेल, राष्ट्रीय उत्पादन असेल, आर्थिक वृद्धी असेल, आर्थिक विकास असेल, हे सगळे घटक एकूण एकामध्ये गुंतलेले आहेत. कारण प्रत्येक घटकाचा इतर घटकासोबत काय आहे? संबंध आहे. पण नेमकं प्रत्येक घटक इतर घटकावर कशा प्रकारे अवलंबून आहेत, डिपेंड आहेत, हे जर समजून घ्यायचं असेल तर त्यासाठी कोणतं अर्थशास्त्र महत्वाचं आहे? स्थूल अर्थशास्त्र महत्वाचं आहे. मग आता ह्याच्यामध्ये बघा, आता गुंतवणूक करायची, आता गुंतवणुकीचा संबंध बघा तुम्ही रोजगाराशी कशा प्रकारे होते. म्हणजे समजा चांगल्या प्रकारे एखाद्या व्यावसायिकानं गुंतवणूक केली, गुंतवणूक केली तर साहजिकच आहे एक प्रकारे व्यवसायाची निर्मिती होते आणि व्यवसायाची निर्मिती झाल्या म्हणजे बऱ्याच लोकांना काय उपलब्ध होते? रोजगार उपलब्ध होते. आता लोकांना रोजगार उपलब्ध झाला की कुण्याही व्यवसायामध्ये बघा तुम्ही रोजगारी चांगल्या प्रकारे येऊ लागले की काय करतात, वेगवेगळ्या वस्तूचं उत्पादन मोठ्या प्रमाणात करतात.
म्हणजे गुंतवणूक केली, गुंतवणुकीमुळे काय निर्माण होतं? रोजगार निर्माण होतो. रोजगारामुळे काय निर्माण होते? चांगल्या प्रकारचं उत्पादन निर्माण होते. आणि निर्माण झालेलं उत्पादन बाजारामध्ये विकल्यावर का नाही काय मिळते? उत्पन्न मिळते. म्हणजे बघा तुम्ही प्रत्येक घटक एकूण एकावर काय आहे? अवलंबून आहे. आणि चांगल्या प्रकारचं उत्पन्न मिळालं, मग चांगल्या प्रकारचं उत्पन्न मिळालं समजा की साहजिकच आहे अर्थव्यवस्थेमध्ये आर्थिक वृद्धी व्हायला वेळ लागते का? अर्थव्यवस्थेची वृद्धी व्हायला वेळ लागते का? वेळ लागत नाही. आणि अर्थव्यवस्थेमध्ये आर्थिक वृद्धी झाली ना की अर्थव्यवस्थेचा विकास झाल्याशिवाय राहत नाही. बरोबर. आपण म्हणतो बघा, थारा बंगला, थारी गाडी, थारा सब भी थारा, मारा कुछ भी नहीं, लेकिन मारा क्या चाहिए माहितीये का? सगळ्यात महत्वाचं आपलं स्थूल अर्थशास्त्र का नाही त्या सगळ्या घटकाचं चांगला अभ्यास करणार पाहिजे. म्हणजे सगळ्या घटकाचा चांगल्या प्रकारे अभ्यास करून त्यांचा माराला उद्याची काय पडत नाही, गरज पडत नाही. मग सारं थारो बंगला, थारो गाडी, थारो सभी सभी थारो, मारो कुछ भी नहीं, मारो सिर्फ क्या चाहिए मालूम है क्या? स्थूल अर्थशास्त्र चाहिए. आणि हे स्थूल अर्थशास्त्र आहे का नाही परस्पर अवलंबनाचा अभ्यास करण्याचं काम करते. कयाचं काम करते? परस्पर अवलंबनाचा अभ्यास करण्याचं काम करते. म्हणजे अर्थव्यवस्थेमध्ये गुंतवणूक चांगल्या प्रकारे झाली की साहजिकच लोकांना उत्पन्न चांगलं मिळते. उत्पन्न मिळाले की गाडी बी घ्या येते, बंगला बी बंगला बी बांधा येते. बरोबर आहे. सगळंच काय करायचे. म्हणून सगळ्यात महत्वाचं काय आहे की अर्थव्यवस्थेमध्ये परस्पर अवलंबनाचा अभ्यास करण्यासाठी कोणतं अर्थशास्त्र महत्वाचं आहे? स्थूल अर्थशास्त्र महत्वाचं आहे. त्याच्यानंतर पुढचं वैशिष्ट्य आहे बघा, राशी पद्धत. कोणती पद्धत? राशी पद्धत. आता सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये काय माहितीये का? सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये अर्थव्यवस्थेचा अभ्यास करण्यासाठी विभाजन पद्धत वापरतात. कोणती पद्धत वापरतात? विभाजन पद्धत वापरतात. पण या स्थूल अर्थशास्त्रामध्ये असं नाही, तर या स्थूल अर्थशास्त्रामध्ये अनेक घटकाचा एकत्रितरित्या काय केला जातो? अभ्यास केला जातो. मग या अभ्यासाबद्दल प्राध्यापक बोल्डिंग नावाचा एक अर्थशास्त्रज्ञ आहे. प्राध्यापक बोल्डिंग काय केले माहिती आहे का? जंगलाचं उदाहरण दिलंय. त्यांना सांगितलंय जंगलामध्ये अनेक झाडांचा काय असतो? समूह असतो. जंगलमध्ये जंगल म्हणजे एक अनेक झाडाचा काय असतो? समूह असतो. त्यातील कोणत्याही एका झाडाची गुणवैशिष्ट्ये माहिती करून घेणं काय होत नाही, शक्य होत नाही. असं कोण म्हणलंय? प्राध्यापक बोल्डिंग यानं म्हणलंय. म्हणजे प्राध्यापक बोल्डिंगला असं सांगायचंय ही जी अर्थव्यवस्था आहे ही अर्थव्यवस्था एक प्रकारचं काय होय माहितीये का? जंगल होय.
अर्थव्यवस्था एक प्रकारचं काय आहे? जंगल होय. आणि या जंगलामध्ये ज्या प्रकारे अनेक झाडांचा समुच्चय असतो, जंगलामध्ये अनेक झाडांचा काय असतो? समुच्चय असतो. त्याच्यामधल्या कोणत्या बी एका झाडाचे गुण काय आहेत, दोष काय आहेत, वैशिष्ट्य काय आहेत, माहिती करून घ्यायला का? माहिती करून घेणं काय होत नाही, शक्य होत नाही. म्हणून ह्या स्थूल अर्थशास्त्रामध्ये वेगवेगळ्या अर्थव्यवस्थेमधल्या सगळ्याच घटकांचा अभ्यास करण्यासाठी जी पद्धत वापरतात का नाही, तर ती पद्धत म्हणजे कोणती होय? राशी पद्धत होय. म्हणजे राशी पद्धत स्थूल अर्थशास्त्राची काय होय? वैशिष्ट्य होय. त्याच्यानंतर पुढचं वैशिष्ट्य आहे बघा, वृद्धीची प्रारूपे. आता वृद्धी म्हणजे काय? वाढ. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे बघा, वृद्धीची प्रारूपे अभ्यासत असताना अर्थव्यवस्थेमध्ये आर्थिक वृद्धी आणि आर्थिक विकास, ज्यालाच की आपण म्हणतो बघा इकॉनॉमिक ग्रोथ आणि इकॉनॉमिक डेव्हलपमेंट. डेव्हलपमेंट म्हणजे काय? विकास. आणि ग्रोथ म्हणजे काय? वृद्धी, बरोबर. मग सगळ्यात महत्वाचं आर्थिक वृद्धी आणि आर्थिक विकास या घटकाचा समावेश कशामध्ये असते? अर्थव्यवस्थेमध्ये असते. कशामध्ये असते? अर्थव्यवस्थेमध्ये असते. आणि चांगल्या प्रकारे समजा आर्थिक वृद्धी झाली, आर्थिक वृद्धी म्हणजे काय होणे? वेगवेगळ्या वस्तू आणि सेवांच्या उत्पादनामध्ये काय होणे? वाढ होणे. वेगवेगळ्या वस्तू व सेवांच्या उत्पादनामध्ये काय होणे? वाढ होणे. म्हणजे एकंदरीत काय होय? आर्थिक वृद्धी होय. आणि प्रत्येक लोकांचं दरडोई उत्पन्न वाढणे. कोणतं उत्पन्न वाढणे? दरडोई. दरडोई म्हणजे दर डोसक्याचं उत्पन्न, म्हणजे प्रत्येक व्यक्तीचं उत्पन्न वाढणे म्हणजे लोकांचा काय होणे? आर्थिक विकास होणे. लोकांचा काय होणे? आर्थिक विकास होणे. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे विद्यार्थी मित्रांनो, कुठेतरी माशी बसल्या, माशा लय ताण दिला बा डोसक्याला, आम्हाला शिकू द्या माय, असं करू नका, असं करू नका. आता ह्याचं काय करावं बाय माशाला, इथं बसल्या हो का. हा, तर सगळ्यात महत्वाचं आर्थिक विकास. विकास म्हणजे प्रत्येक लोकांचं उत्पन्न काय होणे? वाढणे. म्हणून सगळ्यात महत्वाचं बघा, प्राध्यापक डॉक्टर महालनोबिस ह्यानं काय केले माहितीये का? मूलभूत असतील आणि अवजड असतील, मूलभूत आणि अवजड उद्योगावर भर देणारी वृद्धीची प्रारूप विकसित केली. कयाची प्रारूप? वृद्धीची प्रारूप विकसित केले. आणि ह्याच्यामुळे काय होते माहितीये का, की अर्थव्यवस्थेमधले जे काय मूलभूत उद्योग आहेत, जे काय अवजड उद्योग आहेत, याच्यामध्ये कशा प्रकारे वाढ करायची आणि जास्तीत जास्त वस्तू व सेवांचं उत्पादन करायचं. आणि जेव्हा वस्तू व सेवांचं उत्पादन चांगल्या प्रकारे होईल, आर्थिक वृद्धी चांगल्या प्रकारे होईल, ह्याचा परिणाम कशावर होते? आर्थिक विकासावर होते. म्हणजे देशाचा आर्थिक विकास व्हायला वेळ लागते का? वेळ लागत नाही. म्हणजे वृद्धीची प्रारूपे निर्माण करण्यासाठी वेगवेगळ्या संकल्पनांचा अभ्यास करण्यासाठी कोणतं अर्थशास्त्र महत्वाचं आहे भाऊ? स्थूल अर्थशास्त्र महत्वाचं आहे. त्याच्यानंतर पुढचं वैशिष्ट्य आहे त्याच्यानंतर पुढचं वैशिष्ट्य आहे बघा, पुढचं वैशिष्ट्य आहे सर्वसाधारण किंमत पातळी. आता सर्वसाधारण किंमत पातळीची व्याख्या काय सांगितली आहे बघा, की सर्वसाधारण किंमत पातळी म्हणजे काय, तर अर्थव्यवस्थेमध्ये जेवढ्या बी वस्तू आहेत त्या सगळ्या वस्तूच्या किमतीची पातळी नेमकं कशी ठरते. तर सर्वसाधारण किंमत पातळी कशाला म्हणायचं हे समजून घेऊया आपण. तर सर्वसाधारण किंमत पातळी म्हणजे काय, अर्थव्यवस्थेत कशा अर्थव्यवस्थेत सध्या उत्पादित केलेल्या, म्हणजे सध्याच्या काळात ज्या कोणत्या वस्तू असतील किंवा सेवा असतील, तर काय म्हणले, उत्पादित केलेल्या सर्व वस्तू व सेवा यांच्या किमतीची सरासरी. म्हणजे अर्थव्यवस्थेत सध्याच्या काळात जेवढ्या वस्तू व सेवा काय केल्यात, निर्माण केल्यात, जेवढ्या वस्तू व सेवा काय केल्यात, तयार केल्यात, तर त्या वस्तू व सेवांच्या कशाची सरासरी म्हणले, किमतीची सरासरी. किमतीची काय म्हणले, सरासरी, म्हणजे सर्वसाधारण किमतीची पातळी होय. मग आता सगळ्यात महत्वाचं बघा, प्राइसिंग स्ट्रॅटर्जी काय होय, म्हणजे वस्तूची किंमत जी आहे, वस्तूची किंमत का वाढते, वस्तूची किंमत का कमी होते, अर्थव्यवस्थेमध्ये तेजी का येते, अर्थव्यवस्थेमध्ये मंदी का येते, कोण्याही वस्तूची किंमत जी आहे, आता प्राइस आपण म्हणतो, ही प्राइस चांगल्या प्रकारची का असते, वस्तूची किंमत जास्त का असते, तर भाऊ त्या वस्तूची क्वालिटी त्या प्रकारची असेल ना, म्हणजे वस्तूची क्वालिटी चांगली असेल तर वस्तूची किंमत वाढवायला वेळ लागते का, वेळ लागत नाही. म्हणून सगळ्यात महत्वाचं, वस्तूची किंमत का वाढते, वस्तूची किंमत का कमी होते, अर्थव्यवस्थेमध्ये जेवढ्या बी वस्तू आहेत त्या प्रत्येक वस्तूची सर्वसाधारण किमतीची पातळी समजून जर घ्यायची असेल तर प्रत्येक वस्तूच्या किमतीची काय मोजावी लागते, सरासरी मोजावी लागते. आणि सगळ्या वस्तूच्या किमतीची सरासरी मोजण्यासाठी कोणतं अर्थशास्त्र पाहिजे, स्थूल अर्थशास्त्र पाहिजे. म्हणजे स्थूल अर्थशास्त्राचं एक वैशिष्ट्य आहे, काय वैशिष्ट्य आहे, की सर्वसाधारण किंमत पातळी, म्हणजे अर्थव्यवस्थेमधली सर्वसाधारण किंमत पातळी समजून घेण्यासाठी कोणतं अर्थशास्त्र महत्वाचं आहे, स्थूल अर्थशास्त्र महत्वाचं आहे. आणि शेवटचं वैशिष्ट्य आहे धोरणाभिमुख. आता हे स्थूल अर्थशास्त्र जे आहे वेगवेगळ्या धोरणावर, कशावर, वेगवेगळ्या धोरणावर चर्चा करणारं शास्त्र आहे, असं प्राध्यापक लॉर्ड केन्स यांनी सांगितलेलं आहे. प्राध्यापक लॉर्ड केन्सने काय सांगितलंय की भाऊ, हे स्थूल अर्थशास्त्र जे आहे का नाही, हे स्थूल अर्थशास्त्र वेगवेगळ्या धोरणावर चर्चा करणारं शास्त्र आहे. म्हणजे सरकारला सांगते कोणतं धोरण राबवलं पाहिजे, कोणते धोरण राबवलं नाही पाहिजे, अर्थव्यवस्थेमध्ये तेजी आली, तेजी कशी दूर करायची हे सांगण्याचं काम कोणाचं होय, कोणाचं होय, स्थूल अर्थशास्त्राचं होय. अर्थव्यवस्थेमध्ये मंदी आली, मंदीला सावरण्याचं काम कोणाचं आहे, कुणाचा आहे? स्थूल अर्थशास्त्राचा आहे. बघा, तेजी मंदी किमती वस्तूच्या वेगवेगळ्या वस्तूच्या किमती वाढतात, वेगवेगळ्या वस्तूच्या किमती काय होतात? खटाक करून कमी होतात. त्याच्यानंतर आपण पाहतो युवा, आजचा युवा बघा तुम्ही काय होय, मोठ्या प्रमाणात बेरोजगार आहे. बेरोजगार आहे ते काय मागायलाय? रोजगार मागायलाय, आराम करून. हम्म भारत देश होय माय, त्या भारतामध्ये आपण पाहतो सगळ्यात महत्वाचा असला युवा जे आहे का नाही आपला, असला युवा बघा असा चांगल्या प्रकारे लांब पडून आपण पाहतो बिचारा बेरोजगार आपण सांगत फिरायलाय आणि सगळ्यात महत्वाचं काय मागायलाय का कटोरीमध्ये रोजगार मागायलाय. मग या रोजगाराच्या समस्या अर्थव्यवस्थेमध्ये सोडवायच्या असतील, तेजीमंदी सारख्या समस्या अर्थव्यवस्थेमधल्या सोडवायच्या असतील, वेगवेगळ्या धोरणावर चर्चा करायची असेल तर या सगळ्या चर्चा करण्यासाठी कोणतं अर्थशास्त्र महत्वाचं आहे? स्थूल अर्थशास्त्र महत्वाचं आहे. अशा प्रकारे आपण स्थूल अर्थशास्त्राचे विद्यार्थी मित्रांनो किती वैशिष्ट्ये अभ्यासलेले आहेत? आठ वैशिष्ट्ये आपण अभ्यासलेले आहेत. आपण स्थूल अर्थशास्त्राचं पहिलं वैशिष्ट्य काय अभ्यासले? समग्र घटकांचा अभ्यास. दुसरं वैशिष्ट्य काय अभ्यासले? उत्पन्न सिद्धांत. तिसरं वैशिष्ट्य आपण काय अभ्यासले? सर्वसाधारण समतोलाचे विश्लेषण. चौथं वैशिष्ट्य आपण काय अभ्यासले? परस्पर अवलंबन. पाचवं काय अभ्यासले? राशी पद्धत. सहावं काय अभ्यासले? वृद्धीची प्रारूपे. सातवं काय अभ्यासले? सर्वसाधारण किंमत पातळी. आणि आठवं अभ्यासले आपण धोरणाभिमुख. म्हणजे अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपण या ठिकाणी स्थूल अर्थशास्त्र कशाला म्हणायचं आणि स्थूल अर्थशास्त्राचे जे आठ वैशिष्ट्य होते ते आठ वैशिष्ट्ये आपण या व्हिडिओमध्ये अभ्यासलेले आहेत. तुम्हाला जर विद्यार्थी मित्रांनो या संकल्पनेमधली कोणती संकल्पना समजली नसेल तर व्हिडिओ तुम्ही बॅक घेऊन बघू शकता किंवा काही अडचण असेल तर मला कॉल करून तुम्ही कधी पण विचारू शकता. माझा नंबर हो का या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. तुम्ही तुमच्या कोणत्याही अडचणी असतील, कोणत्याही विषयाच्या असो कॉमर्स मधल्या, तर तुम्ही या ठिकाणी अडचणी काय करू शकता, विचारू शकता. आणि जर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जर आपल्या अर्थशास्त्र विषयाचा ऑनलाईन कोर्स सगळ्या धड्याचे व्हिडिओ लेक्चर जर उपलब्ध म्हणजे करून घ्यायचे असतील किंवा ऑनलाईन क्लास करायचा असेल तर तुम्हाला Parivartan learning centre app download करावं लागेल. त्यावर तुम्हाला सगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या विषयाचे व्हिडिओ तुम्हाला उपलब्ध आहेत. दुसरं आणि महत्वाचं, ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन क्लास जॉईन करायचे त्यांनी माझ्या नंबरवर मला कॉल करून सविस्तर विचारू शकता, तुम्हाला योग्य ती माहिती दिली जाईल. आणि जे विद्यार्थी या व्हिडिओमुळे खुश आहेत मग त्या विद्यार्थ्यांनी आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. कमेंट केल्यामुळे काय होईल, आम्हाला एक प्रकारची प्रेरणा मिळेल आणि या पुढच्या व्हिडिओ या पुढच्या व्हिडिओचे आपण पाहतोय की म्हणजे व्हिडिओ बनवण्यासाठी म्हणा, तुम्हाला अपलोड करण्यासाठी म्हणा, आम्हाला एक प्रकारचं प्रोत्साहन मिळेल. यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ तुमच्या इतर मित्र मैत्रिणींपर्यंत, गरजू विद्यार्थ्यांपर्यंत हे व्हिडिओची लिंक तुम्ही काय करा, पोहोचवा. ओके, या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपण थांबूया. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून या पुढच्या व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचते. ओके, या ठिकाणी आपण थांबूया विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.